जालना जिल्ह्यातील वसंतनगर येथे काही दिवसापूर्वी दुर्दैवी घटना घडली होती. विहिरीत जीप कोसळून सात भाविक मृत्युमुखी पडले होते. यात चणेगावचे चार, तपोवनचे दोन भाविक होते. तर या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर, कार्यकारी अभियंता, उपविभागीय अभियंता आणि शाखा अभियंत्यांवर सदोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी केली आहे.
घटना या वसंतनगर तांड्यालगतच्या असलेल्या जालना राजूर रोडवर घडली. चनेगाव, खामखेडा व तपोवन येथील भाविक पंढरपूरहून विठ्ठलाचं दर्शन घेऊन परत येत असताना जालन्याहून ते बस जालन्यापर्यंत बसनं आले, तिथून आपल्या गावी लवकर पोहोचण्यासाठी काळी पिवळी त्या गाडीने ते येत होते आणि समोरून एक मोटरसायकलवाल्याने त्यांना हुल दिली आणि त्या हुल दिल्यामुळं रोड लगत जे कठडे आपण बघतो ते कठडे नाही, गाडी ड्रायव्हरचा तोल गेला आणि गाडी रस्त्याच्या कडेला जाऊन लगतच्या विहिरीमध्ये गाडी जाऊन पडली आणि दुर्दैवाने यामध्ये सात वारकऱ्यांचा करुण असा अंत झालेला आहे. काल जेव्हा घटना कळाली तेव्हा आम्ही तातडीनं मी वैयक्तिक माजी मंत्री खोतकर साहेबांना फोन केला. तेव्हा खोतकर साहेब आणि मुख्यमंत्र्यांची आमची पक्षाची बैठक मुंबईला वर्षा निवासस्थानी चालली होती आणि या बैठकीतच डायरेक्ट खोतकर साहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या कानात हा विषय सांगितला, अशी अशी घटना घडली आणि मी स्वतः आमचे नारायण घुगे आणि रतनकुमार नाईक यांच्याशी संपर्क साधला, घटनेची माहिती घेतली आणि ही माहिती मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचली आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या घटनेची दखल घेतली आणि दखल घेऊन घटना घडो घडायला नको पाहिजे होती, परंतु आता याच्यात दोष कुणाचा आहे काय हे सदोष याची चौकशी केली जाणार आहे. मी वैयक्तिक शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून या घटनेची सखोल चौकशी करावी आणि दोषीवर कारवाई करावी ही मागणी करणार आहे. खोतकर साहेबांकडे मागणी मागणी केली, मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली, तर पुन्हा अशा घटना घडू नये म्हणून ही, ही कारवाई करणं गरजेची. ही हा जो रस्ता आहे कॉन्ट्रॅक्टरची याच्यामध्ये प्राथमिक दर्शना आमच्या असं लक्षात येतं की इथं खोलगट भाग असल्यामुळं जवळपास इथं पंधरा फूट खोल विहीर आहे आणि इथं जर कठडे जर बसवलेले असते तर साहजिकच कठड्याला ही गाडी ताडली असती आणि ही घटना घडली नसती. म्हणून याच्यावर या डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहे, कार्यकारी अभियंता असतील, उपविभागीय अभियंता असतील, शाखा अभियंता आणि या का कामाचे कंत्राटदार सुपरवायझर यांच्यावर सदोष मनुष्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा हे आम्ही शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या वतीने मागणी करणार आहे. तसेच घटना घडली घडू नये म्हणून परंतु मुख्यमंत्र्यांनी कालच या घटनेची दखल घेऊन मुख्यमंत्री सहायता निधीमधून या सातके वारकऱ्यांना पाच लक्ष रुपयाची मदत देण्याचे जाहीर केले.